एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने माननीय प्रकल्प अधिकारी यांना 21/3/2025 रोजी निवेदन देण्यात आले होते. निवेदनात म्हटलं होते की दूध विकास योजना अंतर्गत ज्या लाभार्थ्यांची निवड झाली आहे त्यांना तात्काळ लाभ देण्यात यावे. ही योजना अर्ज भरून एक वर्ष होऊन सुद्धा आतापर्यंत लाभार्थ्यांना लाभ देण्यात आली नाही, म्हणून संघटनेच्या वतीने पत्र देऊन सुद्धा प्रकल्प कार्यालयातून कोणतीही दखल घेतली नाही, म्हणून संघटनेच्या वतीने आज 1/5/4/2025 रोजी उपोषण करण्यात येत आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत उपोषण करण्यात येणार. जीतेंगे, लढेंगे,
लढेंगे, जीतेंगे.
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
लढेंगे, लढेंगे,
जीतेंगे, जीतेंगे.